बघा, आयोग ग्रँड स्लॅम स्पर्धेवर वारंवार प्रश्न विचारते. मग आपण काय करूयात, दोन हजार पंचवीसमध्ये जेवढ्या ग्रँड स्लॅम झाला ना त्याची सर्व माहिती बघूयात. पहिली बघूयात ऑस्ट्रेलिया. त्याची सुरुवात एकोणीसशे पाचला झाली, हार्ड कोर्टवर खेळल्या जाते, जानेवारी महिन्यात पार पडते आणि जॅनिक सिन्नर जे इटलीचे त्यांनी पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकवलेले आहे. मॅडिसन कीज जे अमेरिकेचे आहे त्यांनी महिलामध्ये पटकवलेले आहे विजेतेपद. फ्रेंच हे अठराशे एक्क्याण्णवला सुरुवात झाली, क्ले कोर्टवर खेळल्या जाते. आता क्ले कोर्ट काय, तर जे मातीचं मैदान आहे, लाल मातीचं मैदान, त्याला क्ले कोर्ट म्हटलं जाते. मे जूनमध्ये पार पडली. कार्लोस अल्कराज जे स्पेनचे आहे त्यांनी पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकवलेले आहे. कोको गॉफ ज्या अमेरिकेच्या त्यांनी महिलामध्ये विजेते झालेले आहे. विम्बल्डन ज्या अठराशे सत्याहत्तरला सुरुवात झाली, गवती मैदानावर खेळली जाते, जून जुलैमध्ये पार पडले. जॅनिक सिन्नर जे इटलीचे आहे त्यांनी पुरुष एकेरीमध्ये विजे विम्बल्डन जिंकलेले आहे आणि इगा स्वेटेक पोलंड यांनी महिलामध्ये पटकवलेले आहे विजेतेपद. अमेरिकन जे अठराशे एक्क्याऐंशीला सुरुवात झाली, हार्ड कोर्टवर खेळल्या जाते, सप्टेंबरमध्ये पार पडते आणि कार्लस अल्कराज जे स्पेनचे आहेत त्यांनी अमेरिकनचे पुरुष एकेरी विजेतेपद पटकवलेले आहे आणि महिलामध्ये जर बघतो म्हटलं तर आरिना सबलेंका ज्या बेलारूसच्या आहे त्यांनी विजेतेपद पटकवलेलं आहे. आता लक्षात कसं ठेवायचं बघा, ऑस्ट्रेलियन, फ्रेंच, विम्बल्डन, अमेरिका याचा एक सिक्वेन्स पाठ करा. पुरुषचं सोपीच आहे, Jannik Sinner, Carlos Alcaraz, Jannik Sinner, Carlos Alcaraz, ते रिपीट झालेलं आहे. आणि महिला एकेरीमध्ये सगळं युनिक आहे, त्याचं सरनेम पाठ करायचं, कीज, गॉफ, स्विटेक, सबलेंका, अशा प्रकारे ग्रँड स्लॅम झाला. आता मी तुम्हाला एका प्रश्नासोबत सोडून जातो. काय आहे की लाल मातीचा बादशाह कोणाला म्हटलं जाते? मग तुम्हाला ऑप्शन दिला आहे नोवाक जोकोविच, राफेल नदाल, रॉजर फेडरर की कार्लोस अल्कराज. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. खूप.